लय नखरेच बोलायला नुसतं.
तू नखरे बोल नकोस.
हा, बायकोपाशी पाक मांजर होताय, माझ्यापाशी पाक बोकावताय वे.
तू आता फुलावर याचील.
हा, म्या फुलवलं काय माझी फुलवायची गरज आहे? मला घेत नाही, तिला मी घेऊन देते काय?
अगं तुमची ही जाया पुरी टीमच तसली आहे तुमची.
हा,
ना चाला बघा पाणी मारायचं बघा, हे सुकलंय उन्हाचं हो. ऊन पडायला लागलंय मायदाळ, म्हणून पाणी मारत बसलोय. गवंडी काय गवंड्यान दिली दांडी, काय करायचंय? बायकोला नावा पैसे टाकायचं पुरींच्या, कमवलंय ना सगळं आणून ठेवलंय आई बापा यातनं. उचलली जीप टाळायला लावली, असं झालंय काम. बोलणं सोपं असतं पण करणं लय अवघड असतं ते. पैशाचं महत्व कळत नाही ना अजून. पण उद्या मिस्त्रीला आणणार म्हणजे आणणार बरोबर. काम आता एवढं काम झालं ना, अर्ध ठेवतो का ह्यांच्या ना. बघा हे पाणी वर सोडलं असं तर खालीपर्यंत जातंय बघा. गरगरीत भिजले एकदा का म्हणजे टेन्शन नाही. पायाडा हाय पायाडा चढायचं कसं देदा. अगं तर कसं सकाळची तकाळची काठी आण घ्या अगं, जोडू काठीला. चप्पल घालून आण बाय. घर झाल्यावर मस्त म्हणते माझी ही खोली माझी ती खोली, सगळेजण नटरून येतील पण इथं. पण कष्ट करायला हाय की मी मोकळा इथं. अंगावर काटा येते त्यांच्या पाणी मारायचं म्हणलं तर मान अवघडते ना अशी वर बघून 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 नळी धरून. प्रत्येक गोष्ट आयती होती ना, त्यामुळे महत्व कळत नाही माणसाला. कसं आहे, ज्यावेळेस आयतं भेटतं त्यावेळेस कळत नाही. आण वडत आण चकार आण वडत नळी इथे माग वडत, हा वड आण तसं वडत, आण तसं वडत. चुकतंय का म्हणा, ह्याला सिमेंट आहे हो, पाणी पितंय मांदाळ उन्हाचं, ह्याला पाणी मारलं तरच बक्कम होणार आहे, असं मोकळं होत नाही. अंकिता ना बघा नळी आणली उडून बरं का, आता जोडायची बघा इथं नळीला. तर बघा हे जोडलं बघा, हे जोडलं म्हणजे असा हात वर पुरतंय बघा. ते काय झालंय, पायडा आहे बरं इथं, पायडा चढायचं कसं, शिडी नाही हो. एवढ्यावर चढायला नेमकं पडलं, हात मोडला पाय मोडला, आधीच आपल्या मागं आटतं या. ती फोन एक वैताग बरं फोन येते.
असं वर सोडलं का मी 2-3 टाइम पाणी मारतोय बघा. आता जसं ऊन पडेल तसं पाणी लय लागणार आहे. घट्ट मोठं असं बांधकाम आवळून जाम आलं पाहिजे. आणखी तर माझी आहे बघा तेवढी मदतीला. अंक अंकू बाय माझी आहे बघा तेवढी, प्रत्येक कामाला मदत करत येते. गप्पा तर मी नुसतं खाव पासरिया, बाकी पुरी मदत करत नाही ते बघा. नुसतं त्यांना खायला झालं का झालं बघा. एवढीच पोरगी आहे बघा मदत करते. ते हात अवघडून जाते हो असं वर धरून धरून. आणखी तर माझी बघा मदत करू लागते, नळ्या बिळ्या मागं ओढू लागते, लयक मदत असते त्या पोरी बघा कामात. बाकी या पोरी नुसत्या खाया पारती आहे बघा. असं वरण ही सोडावं लागते सगळं. उद्या कसल्याही परिस्थिती मिस्त्रीला हाता पाया पाया पडून मिस्त्री घेऊन या लागते. पावसाळा आला तुम्हाला सांगतो, बघत बघत पावसाळा येतो या. अरे आबा होते ना मोटर चालू
जाय नाही होत रे, होते कमी.
होय, मग लागा अवघड आहे. घराला पाणी एक पूर्ण बघा.
ते होऊन जाऊ दे त्या कार्यक्रम,
औ चालू आहे चालू आहे कार्यक्रम चालू आहे,
होऊन जाऊ दे.
चालू आहे बाबा. मारायचं गरज आपल्याला आहे, आपल्याला गरज आहे भाव्या, काय करायचं, या घराची गरज आहे ना आपल्याला. बघा ही वर किती बघा ही पाणी वर असं सोडावं लागतं या वर सेंटरला, दिसतंय का तुम्हाला? एकदम वर बघा काठीकडं असं पाणी भिजवावं लागतं या वळीन असं लाईनिंगनं. एकदा असं भिजलं का पुन्हा 2-3 तास पाणी लागत नाही. बघ इळात 3 टाइम पाणी मारावं लागतं या.
ऊन मायला पडलंय का म्हणा, टेम्परेचर वाढलंय आणि उष्माघात वाढलाय.
ऐक.
पण काम असल्यावर कशाच उष्माघात आणि कशाच काय ऊन, काम तर करावं लागतंय आपल्याला. घर बांधली का बघा की माझं ही खोली आणि माझं ती खोली करते ते पुन्हा ही माझी न ती माझी न ही माझी न ती माझी, आयत्यावर नुसतं येणार बघा पळत. कष्ट करायला हाय आम्ही इथं. पावसाळा पुन्हा चालू झाला का तुम्हाला सांगतो लय अपदा होणार आहे, सिमेंट भिजणार ही, म्हणून ही पळापळ चालू आहे एवढी. फास्ट काम करून घेण्याचं ते कारण आहे बघा. पावसात जर निवारा नसेल तर आपल्याच नाही तर काय, माणसाला अन्न पाणी निवारा महत्वाचा लागतो या, मग बाकी सगळी दुसरी गोष्ट करावं लागते या. पण महत्वाचं अन्न पाणी निवारा असणं गरजेचं आहे. आणि ही ज्याला कळतंय का कुटुंबातल्या माणसासनी, ते कुटुंब कधी होत नाही. पण आमच्यात कसं झालंय, रोज नवीन नवीन नखरं उद्मवायला लागली आता. भाऊ भाऊ एकत्र राहते ती ती बघवत नाही हो. असं एकदा पाणी बघा गरगरीत बसलं का मग बघा लवकर येत नाही पाण्याला. वरनं धार खालीपर्यंत बाक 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 आली. मोटर जरा त्यात बारकी पडली वर, लई दिसाची मोटर आहे या. अर्धा HP आपली मोटर आहे तरी पाणी बरंच मारते म्हणाली वर. मोठी मोटर पाहिजे होती, मोठी असली मग खा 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 लगेच पाणी खाली येते. पण मोठी मोटर नसल्यामुळं आपदा होते आपल्याला लई भाऊ जरा. मोना पाणी तर आण बाया, तांबे आण धुवून चांगला गार डेऱ्यात जरा पिऊ दे. उन्हात उभा राहून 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 चक्कर यायची वेळ आली.
पडलं ना कुणाला उपकार करायचा?
अग तुम्ही पुन्हा या खोली सांगतो तुम्हाला.
आमचीच खोली आहे.
नाही, नाही, आमचीच खोली आहे.
तुझ्या बाने इथं नाव टाकले का?
नाही, नाही, आमचीच खोली आहे.
हा? का तुझा बाप कष्ट करायला आला इथं?
हा, बाप नाही धीर करतोय का? धीराला लय याद आलंय ना. आता बायकोची इच्छा कर पूर्ण म्हणा धीराला आता. आ, फुकट बसते बे. नाही नाही, मला घेतलं, आता बायकोला घेतल का?
अगं कोण कोणाला घ्यायला ठरा लागले? आम्हाला आण खायला पैसा नाही.
नाही नाही, बायकोला आता काय घे मग धावती घरात तुम्हाला ह्या सकट घरात येऊन देत नाही. बायकोची इच्छाच पूर्ण करा तेवढी जाऊ. तुम्ही त्याच्यावर टपून आहे.
अगं तुम्ही पाय खोडून मेला जर तुम्हाला घेत नाही काय?
नका घेऊ.
आणि जावा तुम्ही दोघी निघून घ्या, आम्हाला काय फरक पडत नाही. देवान मस्त दोन हात दिले तर सोन्यासारखी सोन्यासारखी
होय होय, अहो दोन हात दिले तर माझंच पहिलंच घर आहे.
हा.
माझ्या घराच्या भीतीला भीत लावून का घर बांधलं? आता त्या घरात वापस आलं सगळं आता.
सोन्यासारखी लेकर आहेत काय नाही. ए तुमच्या दोघीची पण आम्हाला गरज नाही.
हा, गरज गरज नाही, अजून गरज कळली नाही.
आम्ही दोघं भाऊ असा आहे, तुम्ही दोघं निघून गेला तर हातान करून खाणारी ही पट्ट्याची अवलाद आहे.
होय होय, पट्ट्याची अवलाद.
हा तू नको माझ्या नादाला लागू.
त्यातली घरात बसू नका पट्ट्याच्या अवलाद.
हा तुम्हाला 17 वेळा एकात घेईन. का टेकून खायला लागलाय उन्हाच तुम्ही माझं?
नाही नाही, पैसा आणि पैशाने काय सगळं मिटत नाही.
अगं पैशान तुम्हाला पुरीन.
हा, मग हायच का गबासा नाही ना, गबासा हाय की.
हा एवढा पैसा आहे मग उधळू का तुमच्या?
हा, लय नखरेच बोलायला नका.
तू नकरे बोल नकोस.
हा, बायकोपाशी पाक मांजर होताय, माझ्यापाशी पाका बोका होताय वे.
तू आता फुलवली असशील.
हा, मी फुलवलं काय माझी फुलवायची गरज आहे? मला घेत नाही, तिला मी घेऊन देते नाही.
अगं तुमची ही जाया पुरी टीमच तसली आहे तुमची.
हा, ती माहिती.